नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला बघू शकतात माझ्या देखील पायावरती खूप जास्त प्रमाणात भेगा होत्या, परंतु मी काही gharguti upay केले आणि त्यानंतर ह्या सर्व ज्या भेगा आहे बघू शकता अगदी भरपूर प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहे. आणि एकदा जरी तुम्ही याचा वापर केला ना तरी तुम्हाला स्वतःलाच रिझल्ट बघायला मिळेल. आता थंडीच्या दिवसामध्ये पायाला पडलेल्या भेगा ज्या आहे खूप जास्त प्रमाणात पायाच्या भेगांची आग होते, त्यातून रक्त देखील येतं, खूप जास्त त्रास होतो. तर अशा वेळेस एक gharguti upay तुमच्यासोबत शेअर करते, नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यासाठी आपल्याला कांदा घ्यायचा आहे आणि या कांद्यामध्ये इतके सगळे काही घटक असतात की पायाच्या ज्या भेगा आहे त्या बऱ्या करण्यासाठी हा कांदा खूप फायद्याचा ठरतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कांदा जो आहे तो आपल्याला वापरायचा आहे. शक्यतो लाल कांदा जो असतो तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात, नसेल तर व्हाईट कांदा जरी वापरला तरीही चालेल. आणि बघू शकतात या ठिकाणी आता कांदा जो आहे तो तुम्हाला नुसता लावायचा नाही आहे, नुसता लावून तुम्हाला जास्त काही त्याचा इफेक्ट बघायला मिळणार नाही आहे. तर आपल्याला यामध्ये काही गोष्टी देखील ॲड करायच्या आहे जेणेकरून आपल्या जर टाचेला पडलेला जे भेगा आहे लवकरात लवकर रिकवर होतील. त्यासाठी आपल्याला या कांद्यामध्ये काही गोष्टी देखील ॲड करायच्या आहे. जर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ जो आहे स्किप न करता जर व्यवस्थित सर्व जर स्टेप फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. आणि प्लीज ज्यांनी कोणी याचा ट्राय केला आणि त्यांना याच्यापासून रिझल्ट मिळाला असेल किंवा जे आधीपासून याचा वापर करत असेल त्यांनी प्लीज कमेंट करून नक्की कळवा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे इतरांचा देखील फायदा होऊ शकेल. कारण मी जेवढं सांगते आहे त्यापेक्षा तुमच्या कमेंट बघून जर एक कमेंट बघून लोकांचा भरपूर फायदा होऊ शकेल, म्हणून त्यासाठीच सांगते. प्लीज ज्यांनी कोणी याचा वापर केला असेल याआधी देखील किंवा कोणी करत देखील असेल किंवा कोणी केल्यानंतर याचा ज्यांना फायदा झाला असेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये कळवा. तर बघा या ठिकाणी मी अर्धा जो कांदा आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने खिसणीच्या मदतीने व्यवस्थित बारीक खिसून घेतलेला आहे. तुम्ही फक्त कांद्याचं जे ज्यूस आहे ते सुद्धा वापरू शकतात, परंतु मी या ठिकाणी ज्यूस म्हणजे जो खिसलेला जो पूर्ण कांदा आहे तोच मी या ठिकाणी वापरत आहे. आणि बघू शकता त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी ॲड करायच्या आहे. सर्वात आधी मी या ठिकाणी लिंबू जे आहे लिंबाचा रस आपल्याला घ्यायचा आहे. तुमच्याकडे जेवढं काही लिंबू असेल भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही या ठिकाणी लिंबू ॲड करू शकतात. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ मी रोज घेऊन येत असते. तर बघा या ठिकाणी आता जेवढं काही तुम्हाला लिंबाचा रस जो आहे घेता येईल तेवढा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर अजून काही गोष्टी आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे. व्यवस्थित स्किप न करता सर्व गोष्टी तुम्ही बघितल्या तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर बघा या ठिकाणी मी अगदी अर्धासा चमचा खाण्याचा जो सोडा असतो तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि बघा ज्यावेळेस आपण यामध्ये खाण्याचा सोडा टाकतो त्यावेळेस अगदी हे फसफसल्यासारखं होतं. म्हणजे बघा क्वांटिटी जी आहे जास्त झाल्यासारखी दिसते आपल्याला, कारण आपण यामध्ये लिंबू टाकलेला आहे आणि लिंबामध्ये ज्यावेळेस आपण सोडा टाकतो त्यावेळेस ते फसफसतं. आता जे लिंबू आणि सोडा आपण घेतलेला आहे ते क्लिनिंगचं काम करतं आणि जी टाचेची जी भेगा आहे ती भरून काढण्यास खूप जास्त मदत करतं. त्यानंतर आपल्याला बघा यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे व्हाईटवाला कोलगेट. आपल्याला या ठिकाणी दुसरं कुठलाच कोलगेट यूज करायचं नाही आहे, व्हाईट कोलगेटच आपल्याला टाकायचं आहे. कोलगेटमध्ये असे काही घटक असतात की जे आपली जी जखम आहे ती भरून काढण्यास आणि जी आग होते, जी जलन होते, त्रास होतो भेगांमध्ये तो देखील दूर करण्यास खूप मदत होते. आता तुम्ही खूप भरपूर ठिकाणी ऐकलेलं असेल की आपण जिथे काही दुखत असेल त्या ठिकाणी, म्हणजे असं कापलेलं असेल किंवा चटका लागला असेल त्या ठिकाणी गार होण्यासाठी, थंड होण्यासाठी आपण कोलगेटचा वापर करतो. त्यासाठीच आपण कोलगेट यूज केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मी या ठिकाणी हळद जी आहे ती ॲड केलेली आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे की हळदीमध्ये भरपूर असे घटक असतात की जे जखम भरून काढण्यासाठी खूप जास्त मदत होते. परंतु आपण नुसती हळद किंवा नुसतं कोलगेट लावून जेवढा फायदा होणार नाही, ते जर सर्व मिश्रण जे आहे आपण एकत्रित जर ज्यावेळेस लावतो त्यावेळेस नक्कीच याचा खूप छान रिझल्ट बघायला मिळतो. म्हणूनच आपण ह्या सर्व गोष्टी वापरत आहोत. मी दोन पद्धती तुम्हाला या ठिकाणी सांगते. एक जी रेमेडी आहे, एक जो पॅक जो आहे तो आपला तयार झालेला आहे. त्यानंतर बघा दुसरी वाटी मी या ठिकाणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे शॅम्पू. तुम्ही कुठलाही शॅम्पू या ठिकाणी वापरू शकता, जो कुठला तुमच्याकडे शॅम्पू असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा यामध्ये मी अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला याचमध्ये या शॅम्पू जो वाटी घेतलेली आहे त्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस देखील टाकायचा आहे. आणि बघा तुम्ही या ठिकाणी लिंबाचा जो रस आहे जास्त प्रमाणात देखील घेऊ शकता आणि नसेल तुमच्याकडे जास्त लिंबू तर कमी घेतलं तरीही चालेल, काही अडचण नाही आहे. आता लिंबू ज्यावेळेस आपण यामध्ये टाकतो त्यावेळेस हे असं फसफसल्यासारखं होतं, कारण आपण यामध्ये सोडा टाकलेला आहे. आणि बघू शकतात आता ह्या दोघंही पद्धती आपल्याला लावायच्या कशा ते देखील आपल्याला तेवढं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा जे आपण व्हाईटवालं म्हणजे शॅम्पू टाकून जे मिश्रण तयार केलं होतं ते व्यवस्थितरित्या पायावरती लावायचं आहे. आता यामुळे काय होतं की आपल्या पायावरती जेवढी काही घाण असते, डस्ट असते आणि जे काही भेगा ज्या आहे त्या आतमध्येपर्यंत पूर्ण क्लीन होतात. म्हणजे आता तुम्ही ऑब्झर्व केलंच असेल की ज्या भेगा पडलेल्या असतात पायामध्ये त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये माती, धूळ, जे काही छोटे छोटे कण असतात मातीचे ते अडकून बसलेले असतात आणि त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये पायाची आग होते, जलन होते. तर ते स्वच्छ करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला हा जो पॅक आहे तो व्यवस्थित पायावरती लावायचा आहे. व्यवस्थित पायावरती ते घासायचं आहे पायावरती. आणि बघा स्वच्छ पाण्याने असं कोमट जे पाणी आहे गरम करून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने व्यवस्थित पाय जे आहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्हाला एकदा जरी याचं लावलं ना तरी तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. आणि तुम्ही माझ्या पायावरून बघू शकतात, सुरुवातीला जे पाय होते ते बघा किती काळे होते आणि त्यानंतर बघा अगदी पायातली जी घाण होती पूर्ण जी पाय जे आहे क्लीन होतात यामुळे. आणि बघू शकतात पाणीसुद्धा खूप खराब झालेलं तुम्हाला दिसत असेल, म्हणजे जेवढे काही पायावरती जी घाण लागलेली राहते भेगांमध्ये ती सर्व निघून जाते आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आणि ज्या भेगा आहे त्या पूर्ण क्लीन होतात आणि ज्यावेळेस त्या भेगा पूर्ण क्लीन राहतात त्यामध्ये काही घाण वगैरे राहत नाही, माती वगैरे किंवा डस्ट वगैरे राहत नाही. त्यावेळेस आपण पुढची जी रेमेडी लावणार आहे त्याचा अगदी व्यवस्थितरित्या परिणाम होतो आणि ज्या भेगा आहे लवकरात लवकर भरून निघतात. तर बघा व्यवस्थित पाय कोरडे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण जे पॅक बनवला होता तो व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने लावायचा आहे. तुम्ही याला आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावू शकतात आणि शक्य झालं तर रोज लावलं तरीही चालेल. पण तुम्ही एकदा जरी याचा वापर केला ना तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुम्हाला किती फरक पडलेला आहे. तर प्लीज ज्यांनी कोणी याचा वापर केलेला असेल, 1-2 वेळेस जरी लावून तुम्हाला छान रिझल्ट वाटला असेल तर प्लीज कमेंट करून नक्की कळवा. खूप म्हणजे खूप युजफुल हा पॅक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि बघा आता रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला हा लावायचा आहे. त्यानंतर लावल्यानंतर व्यवस्थित कॅरीबॅग याला लावायचे आहे आणि रात्रभर असंच ठेवायचं आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा त्रास जो आहे लवकरात लवकर.